हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय खूप हेल्दी अशी टिफिन रेसिपी किंवा तुम्ही घरामध्ये सर्वांना नाश्त्यालासुद्धा ही रेसिपी बनवू शकतात. बीटपासून आणि भरपूर अशा भाज्या आपण वापरून ही रेसिपी करणार आहोत. चला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी एक बीट त्याचं साल काढून घेतले आणि असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. लहान मुलांसाठी बनवत असताना टिफिनसाठी तर मिरचीचं प्रमाण कमीच ठेवायचे. तर आता सर्वात अगोदर थोडंसंच पाणी टाकून हे आपण बारीक करून घेऊयात आणि नंतर थोडं पाणी टाकून ही अशी एकदम बारीक फाईन प्युरी करायची आहे. इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला किती याचे पराठे बनवायचे आहेत त्याच्यानुसार तुम्ही इथे पीठ कमी जास्त करू शकतात. आता थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये हे बीटची प्युरी टाकून घेऊयात आणि चमच्याने हे मिक्स करूयात. लागलं तरच आपण इथे पाणी वापरणार आहोत. तर आणखीन थोडी मी याच्यामध्ये प्युरी टाकली आहे. तर ही सर्वच प्युरी आपल्याला बीटची लागलेली आहे एक वाटी पिठासाठी. आता सर्व इथे मी हाताने मिक्स करून घेते आणि याचा आपण जसं चपातीला पीठ मळतो सेम तसंच गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा. तर हे पहा, एकदम व्यवस्थित असं याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर एक बीट बारीक करून घेण्यासाठी मला इथे अर्धा पेला पाणी लागलेलं आहे आणि तेवढ्यामध्येच बीट बारीक करून त्याची प्युरी करून आपण इथे पीठ मळून घेतले. याला थोडं वरून तेल लावूयात आणि रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. तोपर्यंत आपण आतलं स्टफिंग बनवून घेऊयात. तर इथे मी बारीक चिरून कोबी घेतला आहे, एक सिमला मिर्च, दोन गाजर, कांदा घेतला आहे बारीक चिरून. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेऊ शकतात. सर्वात अगोदर आपण एक पळी तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालं की यामध्ये सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत आणि हाय फ्लेमवरती ह्या परतून घ्यायच्या आहेत भाज्या आपल्याला. गॅस कमी केला तर पाणी सुटेल, त्यामुळे आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि दोन मिनिटभर ह्या भाज्या हलक्याशा परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे काही मसाले घेतलेत मी. तर पाव चमचा काळी मिरी, पाव चमचा गरम मसाला, चिली फ्लेक्स आणि पाव चमचा धना पावडर असं मी मसाले घेतलेत. आता हे सर्व मसाले यामध्ये टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. चवीपुरतं मीठ टाकायचे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. तर इथे मी हिरवी मिरची वापरलेली नाही आहे, कारण आपण बीटमध्ये टाकलेले आहे आणि मुलांच्या टिफिनसाठी करतोय, त्यामुळे तिखट कमीच वापरायचे आपल्याला. तर दोन मिनिट आपण मोठ्या गॅसवर या भाज्या परतवून घेतल्यात. भाज्यांचा क्रंचीपणा जरा थोडासा तसा राहिला की खायला हे स्टफिंग खूप छान लागतं पराठ्यामध्ये. तर आता आपण गॅस बंद करूयात. भाज्या चांगल्या आपल्या अर्ध्या कच्च्या अशा वाफवून घेतल्यात आपण. आता ही सर्व भाजी आपण स्टफिंगची प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करूया.
एकदम मस्त अशी चमचमीत आपलं हे स्टफिंग बनलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ही भाजी थंड करण्यासाठी ठेवूया. तर इथे पीठही तोपर्यंत चांगलं मुरलं गेलेलं आहे. तर थोडंसं त्याला मऊ करून घेऊयात आणि याचे मीडियम साईजचे गोळे आपण करून घेऊयात. जसं आपण चपाती लाटतो सेम तसंच आपण इथे चपाती लाटून घेणार आहोत. तर जेवढी पातळ चपाती लाटता येईल तेवढी लाटायची आहे. तर इथे मी एक चपाती लाटून घेतली आहे. आता त्याच्यावरती हे स्टफिंग आपण भरून घेऊयात. तर इथे मी ट्रायंगल शेपमध्ये हे पराठे करते, तर यामुळे मी ट्रायंगल शेपमध्ये हे स्टफिंग ठेवले. आता आपण याच्या कडा सर्वात अगोदर बंद करून घेऊयात. तर सर्वात अगोदर आपण वरच्या साईडच्या दोन कडा याच्या बंद करायचं आहे आणि असा ट्रायंगल बनवून घ्यायचा आहे आणि तिन्ही टोकं आपण व्यवस्थित बंद करून घ्यायचे, म्हणजे पराठा ज्यावेळेस आपण भाजणार त्यावेळेस यातलं स्टफिंग बाहेर निघणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हलक्या हाताने हे दाबून घेऊयात आणि याच्या कडासुद्धा बंद करून घेऊयात. तुम्ही पराठे आपण जसं बटाट्याचा पराठा करतो, कोबीचा पराठा, पनीर पराठा, तसे गोलसुद्धा बनवू शकतात. पण वेगळं काहीतरी आकाराचं दिसलं आणि कलरफुल दिसलं की मुलं ॲट्रॅक्टिव्ह होतात आणि त्यांना खायला खूप आवडतं. तर आता कोरडं पीठ आपण टाकून घेऊयात आणि थोडंसं हलक्या हाताने हे लाटून घेऊयात, म्हणजे यातलं स्टफिंग सर्व व्यवस्थित पराठ्यामध्ये सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरलं जाईल. तर थोडंसंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला आणि पराठा जाड वाटत असेल तोही व्यवस्थित एक साईजचा सर्व बाजूंनी होतो. तर हलक्या हाताने हे आपण थोडंसं लाटून घेतले. आता आपण तवा गरम करून घेतला आहे, हा पराठा भाजून घेऊया. तर सर्वात अगोदर थोडंसं तेल टाकून घेऊयात. नेहमी पराठे बनवताना थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पराठ्यांना कलर दोन्ही साईडनी चांगला येतो. आता आपण हा पराठा अलटीपलटी करून सर्व बाजूंनी जसं चपाती पराठे इतर भाजतो तसंच हे पराठे भाजून घ्यायचे. तर पराठे भाजल्यानंतर याचा कलर थोडासा चेंज होतो, फेंट होतो. तुम्ही इथे तेल, तूप, बटर काही लावू शकता. तर पराठा किती छान फुगलाय पहा, एकदम मस्त हे ट्रायंगल शेपमध्ये पराठे दिसत आहेत आणि फुगलायसुद्धा खूप छान. तर हे पहा, असा खरपूस होईपर्यंत पराठा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे पहिला पराठा आपला बनवून झालेला आहे. आता आपण सेम दुसरासुद्धा पराठा अशाच पद्धतीने बनवणार आहोत. तर तशीच मी सेम चपाती लाटून घेतली. आता याच्यामध्ये सुद्धा आपण स्टफिंग ठेवून घेऊयात आणि हा पराठा बंद करून घेऊयात.
तर बीटच्या ऐवजी तुम्ही इथे पालकसुद्धा वापरू शकतात. पालकचीसुद्धा प्युरी करून ग्रीन कलरचा पालक पराठासुद्धा बनवू शकतात सेम अशाच पद्धतीने. तर वेगवेगळं असं काहीतरी नेहमी टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवलं तर मुले पोट भरून खातात आणि त्यांच्या पोटामध्ये भरपूर अशा भाज्यासुद्धा जातात. घरीच अशा वेगवेगळ्या पदार्थ करून दिले तर मुलं बाहेरचं खायला मागत नाहीत. तर हे पहा, अतिशय मस्त असे ट्रायंगल शेपमध्ये आपले पराठे झालेले आहेत. आता हा दुसरासुद्धा पराठा मी खरपूस होईपर्यंत सेम असाच भाजून घेणार आहे. तर याच्या अगोदरसुद्धा मी बऱ्याच अशा टिफिन रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. मुलांना रोज रोज टिफिनला काय द्यायचं हा खूप मोठा प्रश्न आयांना पडलेला असतो. तर रोज एक वेगळ्या प्रकारचा आपण पराठे, भाजी असं देऊ शकतो. तर आठवड्याच्या सहाही रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा, तिथे मी लिंक देते. तर खूप छान खरपूस हा सुद्धा पराठा भाजला गेला आहे. तर हे पहा, आपले पराठे इथे तयार झालेले आहेत. तर झटपट सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण हे असे पराठे बनवू शकतात आणि मुलांना टिफिनला देऊ शकतात. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि याच्यापुढे तुम्हाला असेच घरगुती साहित्यामध्ये चमचमीत झटपट रेसिपी पाहायचे असतील, व्हिडिओ अनेक नवनवीन प्रकारचे पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तर तुम्ही इथे पाहू शकतात किती मस्त असं आपलं स्टफिंग आहे. तर खूप भन्नाट असे आपले इथे बीटचे पराठे झालेले आहेत. तुम्ही याच्यामध्ये पनीरसुद्धा स्टफिंग करू शकतात. तर घरात असणाऱ्या भाज्यांपासून आपण खूप हेल्दी असा नाश्ता किंवा टिफिन रेसिपी बनवलेली आहे. तर बनवायला खूप सोपी आहे, तुम्ही तर पाहिलंच आहे. तुम्हाला अनेक अशा नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट, शेअर करा.